आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
महाराष्ट्रभरातून चैत्यभूमी अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण दिन मुंबईला ज्या चैत्यभूमीवर झालं होतं त्या चैत्यभूमीला अर्थात मुंबईला जाण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हे त्यांच्या अभिवादन करण्यासाठी 6 डिसेंबरला जात असतात. परभणीच्या रेल्वे स्टेशन परिसरातून रेल्वेने अनेक अनेक अनुयायी जात आहेत. त्यानिमित्ताने आपल्या परभणी शहरातील असणाऱ्या आंबेडकरी अनुयायी संघटनांच्या वतीने इथे अन्नदान वाटप करण्यात येत आहे, पाणी बॉटल वाटप करण्यात येत आहे, फळ वाटप करण्यात येत आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही की अतिशय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नारे देण्यात येत आहेत आणि आज या तरुणांनी परभणीतील आंबेडकरवादी तरुण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जयघोष करत त्यांना या निमित्ताने अभिवादन करण्याचा त्यांचा हा उपक्रम आहे. आपण बोलूया त्यांच्याशी आणि आज त्यांनी जो उपक्रम राबवला आहे त्याबद्दल त्यांच्याशी बातचीत करूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, ये नारा नारा, ये भीम का नारा. अरे बोलो बोलो, अरे जोर से बोलो, अरे ताकत से बोलो, अरे जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करण्यात येत आहे, कृतज्ञता व्यक्त करण्यात येत आहे. बोलूया आपण. माझ्यासोबत आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अजित पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष सचिन पाचपुंजे, जे की नागवंशी प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक वर्षापासून काम करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जाणाऱ्या या रेल्वेतील अनुयायांसाठी ते नेहमी उपक्रम राबवत असतात, अभिवादन करत असतात. बोलूया त्यांच्याशी, आजचा हा उपक्रम कसा होता अभिवादनाचा, त्याबद्दल जाणून घेऊया. सचिनजी, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. काय सांगाल, आज महापरिनिर्वाण दिन 6 तारखेला आहे, आपल्या परभणीच्या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये आपण अनुयायांसाठी जी व्यवस्था केली त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आज परभणी येथे शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या तर्फे प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या जगाचा बाप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी पूर्ण भारतातून नव्हे तर जगभरातून अनुयायी अभिवादन करण्यासाठी मुंबईकडे जातात.
त्या अभिवादन करण्यासाठी जाणाऱ्या सर्व अनुयायांना आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे आम्ही दरवर्षी खिचडीचं वाटप करतो आणि पाणी बॉटलचं. यावर्षी तसंच आगळा वेगळा थोडासा कार्यक्रम केला आम्ही. यावेळेस बिस्किट 2000 बिस्किट पुडे आणि 2000 पाणी बॉटल या वाटपाचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
अच्छा सचिनजी, मला सांगा की बाबासाहेब आंबेडकरांप्रती कृतज्ञता व्यक्त करत आपल्यासारखे तरुण आहे या उपक्रमाच्या माध्यमातून अभिवादन करत असतात. अनेक जण अनुयायी आपल्या नांदेड मार्गे असो, आंध्र प्रदेश तिकडे त्या मार्गे असो आणि या आपल्या परभणीतून जात असतात. काय वाटतं, ही भावना बाबासाहेब आंबेडकरांप्रती कृतज्ञता आहे, आजच्या आपल्या सर्व तरुणांनी कशी प्रेरणा घ्यावी बाबासाहेबांची?
नाही, बाबासाहेब हे तर प्रत्येक गोष्टीमध्ये युवकांसाठी प्रेरणादायीच आहेत आणि यापुढेही बी युवकांनी यासाठी प्रेरणा घेण्याचं गरजेचंच आहे. जो कोणी बाबासाहेब वाचल त्याच्या अंगामध्ये घुरघुरल्याशिवाय कुठलीच गोष्ट राहणार नाही आणि यापुढेही सगळ्याच भारतातल्या म्हणा, जगात म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊनच त्यांना पुढं जावं, एवढंच या प्रसंगी मी थांबतो. जय भीम.
माझ्यासोबत अजून आहेत सामाजिक कार्यात कार्यरत असणारे कार्यकर्ते, त्यांच्याशी बात करूया. सुदामजी तुपसुंदरे सुद्धा आहेत. विविध उपक्रम काय सांगाल सुदामरावजी? आपण सचिन भाऊ अनेक तरुण मिळून काम करत असता, आज अभिवादनाचा हा उपक्रम होता, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
प्रथमतः सर्वांना क्रांतिकारी सप्रेम जय भीम. तसंच वंदनीय महापुरुष बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. सर्वजण आम्ही सचिन भाऊ प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम सुसज्ज आणि खूप चांगला असा सचिनरावजी पाचपुंजे यांनी आयोजित केलेला आहे. खरोखरच युवकांनी त्यांच्याकडून येणाऱ्या भविष्यामध्ये जे 6 डिसेंबर असो किंवा नागपूरला जाणार किंवा महापुरुषाला अभिवादन करायला जात असताना जे लोक आहेत त्यांच्याकडून काहीतरी घेण्याजोगं इथं त्यांनी सर्वांना सांगितलेलं आहे.
सुदामजी, मला सांगा की अशा उपक्रमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले जे समग्र कार्य आहे किंवा काम आहे ते पोहोचण्यासाठी गोष्ट सोपी होते
नाही, तिथं म्हणजे आपण जेवढं काय करू विद्यार्थ्याच्या याच्यातून आपण अगोदरच तुम्हाला माहीत आहे की सर्वांसाठी जगाला त्यांचा हे दाखवून दिलेलं आहे.
जी?
तसंच जसं आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे युवकांनी सचिनराव असतील किंवा महापुरुष असतील यांच्याकडून चांगल्या प्रकारचं दरवर्षी याच्यापेक्षा चांगलं कसं करता येईल हे मी सचिनरावाला विनंती करतो की त्यांनी याच्यापेक्षा आणखीन जास्त कसं चांगलं करता येईल हे त्यांनी करून दाखवावं.
अजून आहेत समता परिषदेच्या माध्यमातून काम करणारे आणि राष्ट्रवादी या पक्षात बी आहेत, अनिल गोरे बोलूया. काय सांगता अनिलजी, काय भावना आहेत आपल्या?
काय नाही, आता राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे सचिन पाचपुंजे यांनी हे छान उपक्रम केलेला आहे आणि त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 2000 पाणी बॉटल आणि 2000 बिस्किट पुडे असे वाटप केलेलं आहे आणि यांचा छान उपक्रम आहे आणि हे दरवर्षी हे उपक्रम राबवत आहेत.
या उपक्रमातून ऊर्जा मिळते पुढे करण्यासाठी अजून बऱ्याच काही गोष्टी.
आणि नाही, हे ऊर्जा म्हणजे असा आहे की सचिन असा काम करतो, सचिनचं काम म्हणजे एकदम नंबर एक आहे आणि ते युवक काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून इथं एवढं चांगलं काम करत आहे आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांच्या इथं ते पाणी बाटल आणि हे बिस्किट पुडे वाटप केलं आहे आणि ते खूप स्तुत्य उपक्रम आहे.
निश्चितच अतिशय स्तुत्य उपक्रम अभिवादनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी या तरुणांनी पुढाकार घेतला. निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. निश्चित अशा तरुणांना पाहिल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला मार्ग त्या पुढे नेण्यासाठी हे तरुण प्रयत्न निश्चित करत आहेत. माझ्यासोबत प्रतिनिधी अमर गालफाडे, मी प्रतिनिधी राहुल वैवाळ, शिवभीमक्रांती न्यूज, परभणी.